नमस्कार मित्रांनो, तर अ, माझा मित्र मला भेटायला आलाय, सूरज भंडारे म्हणून. तर मित्रांनो, त्याला व्हिडिओ बाळूमामाचं मी केलेलं बरंच व्हिडिओ त्याला आवडलेला आहे. चला तर आता त्याच्या तोंडनं आपण ऐकूया त्याला व्हिडिओ कसं वाटलं. तर हो का, इथं बसलाय माझा मित्र. हा, सूरज, तुला व्हिडिओ आवडले का नाही?
खरंच दादा, तुमचं बाळूमामाचे व्हिडिओ लय एक नंबर आहे ते. खरंच बघण्याजोगं आहे ते. आणि मी खरंच लाईक करतो तुम्हाला. स- र- जेव्हा पाठवाल तेव्हा तेव्हा मी बघत बसतो रो व्हिडिओ. एक नंबर बाळूमामाचे व्हिडिओ आहे. असंच करत राहावं असंच माझी इच्छा आहे. आणि बाळूमामा नाव चांग भलं.
चांग भलं बाळूमामाच्या नावानं. तर मित्रांनो, माझं जेवढं बाळूमामाचं व्हिडिओ सोडलेला आहे, तर पहिल्या स्टार्टला सूरज भाऊचं लाईक असतात आणि तिने व्हिडिओला माझ्या फॉलो केलं, कारण का त्याने त्यांना व्हिडिओ माझा आवडले बाळूमामाचं. तर मित्रांनो, तुम्हाला पण नक्की जर व्हिडिओ आवडत असेल बाळूमामा तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. भावानो, शेअर करा, कमेंट. मला एक लाखचं टार्गेट पूर्ण करायचं आहे मित्रांनो. मला तुमच्या मदतीची गरज आहे मित्रांनो. तर तुम्ही प्लीज शेअर करून मित्रांनी सांगा आणि माझं फॉलोअर्स वाढवा, तुमचं लय उपकार होईल. तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.